नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिलेगाव ग्रामपंचायतचा अफलातून कारभार. पंचायत समिती तुमसर अंतर्गत येणाऱ्या शिलेगाव ग्रामपंचायतमध्ये लाखो रुपयांचं अनेक काम केले गेले. मात्र यामध्ये अनेक काम निकृष्ट दर्जाचे असून काम अर्धवट केले गेले असल्याचं चित्र दिसून येत आहे. मात्र मागील काळामध्ये आपल्या चॅनलवरती बातमी प्रकाशित होताच नालीवरील झाकणे हे काही दिवसातच आणण्यात आली होती. मात्र हे झाकणे जिथले तिथे असून या झाकणांची रीतसर मांडणी करण्यात आली नाही. त्यामुळे चारचाकी वाहनधारकांना धोक्याचा सामना करावा लागत. तसेच या गावामध्ये नाली बांधकाम, सोस खड्डे, शौचालय, सिमेंट रस्ते असे अनेक काम केली गेली. मात्र कोणते काम कोणत्या फंडामधून केले गेले व त्याची अंदाजे किंमत किती आहे याची कोणत्याही प्रकारे फलक लावण्यात आले नाही. या सर्व प्रकाराबद्दल अभियंता व ग्रामपंचायत शिलेगाव पदाधिकाऱ्यांना विचारणा केली असता उडवाउडवीचं उत्तर देत असल्याचं चित्र सुद्धा दिसून येतं. जर असेच प्रकार गावांमध्ये सुरू असेल तर गावकऱ्यांनी दाद मागायची कोणाकडे असा प्रश्नचिन्ह उभा होत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता भंडारावरून आमचे प्रतिनिधी संदीप पडारे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.